5 सुटला आणि 5 मध्ये सुंदर अशी लढत पाहायला मिळते. चिखलाचे गोळे आकार घेत आहेत. ज्या बैलानं इतिहास केला आणि इतिहास करण्याची धमक आहे असा सोन्या सोन्या 50-50 केसरी दुसऱ्या पर्वातलं दुसरं भव्य आणि दिव्य मैदान अतिशय सुंदर. गड क्रमांक 5 चा निकाल, 5 चा निकाल आहे. तास क्रमांक 5 वरून धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न स्वर्गवासी सिकंदर फॅन्स क्लब रहिमतपूर या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेते गाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन. या ठिकाणी सोहम जगदीश बापू शिंदे उर्वी देवाची बापू सेठ आंबेकर वडकी पुणे, संतोष सायली संतोष सेठ मोडक वडकी पुणे यांच्याकडून आता सुंदर अशी गाडी पडली संतू ड्रायव्हरनं आदत किंग पिस्टन आणि लक्षाची, त्याबद्दल संतू ड्रायव्हर 500चा इनाम आहे आणि समायोजन करताना 5.